The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
निधन वार्ता. भिलवडी साखरवाडी येथील ज्येष्ठ धार्मिक सेवक मुबारक अब्दुल शहा फकीर बाबा यांचे निधन. पलूस तालुक्यातील भिलवडी साखरवाडी येथील ज्येष्ठ धार्मिक सेवक तथा सार्वजनिक मशीद मौजे माळवाडी येथील पुजारी मुबारक अब्दुल शहा फकीर बाबा यांचे सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी सकाळी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. वयाच्या 94व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. संपूर्ण आयुष्य धार्मिक सेवा, समाजकार्य आणि श्रद्धेच्या मार्गावर व्यतीत करणाऱ्या बाबांच्या निधनाने भिलवडी, माळवाडी व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. भिलवडी ग्रामपंचायत सदस्या रेहाना फकीर यांचे ते आजोबा सासरे होत. त्यांच्या पश्चात 5 मुले, 3 मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता साखरवाडीतील मदन शाहवल्ली दर्ग्याजवळ असणाऱ्या स्मशानभूमीत होणार आहे. मुबारक अब्दुल शहा फकीरबाबा यांना भिलवडी, माळवाडी परिसरातील समस्त नागरिकांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखद प्रसंगातून सावरण्याचे बळ द्यावो.